आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
जत जिल्हा सांगली येथे पंचायत समिती जत येथे मुख्यमंत्री समृद्ध अभियान जनजागृती रथाचा शुभारंभ. जत जिल्हा सांगली येथे पंचायत समितीच्या आवारामध्ये मुख्यमंत्री समृद्ध अभियान जनजागृती रथाचा शुभारंभ जत पंचायत समितीचे गट विकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी सहाय्यक गट विकास अधिकारी माननीय गुरुसाहेब, श्रीशैल बिराजदार विस्तार अधिकारी, श्री मंडले विस्तार अधिकारी, कक्षाधिकारी सौ चव्हाण, अधीक्षक श्री चव्हाण, श्री कोळी, जत पंचायत समितीच्या बांधकाम विभागातील माननीय संतोष गरुड, अण्णाप्पा कांबळे, मकरंद लवटे, सौ तेलगाव मॅडम, श्रीमती रुपनर मॅडम, अर्चना यादव, संजय कोकरे यांच्यासह पंचायत समितीचे अनेक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री समृद्ध अभियान जनजागृती रथाचा शुभारंभ करण्यात आला. हा रथ संपूर्ण जत तालुक्यातील प्रत्येक गावागावामध्ये जाणार आहे. या रथाच्या माध्यमातून चित्रफिती दाखविण्यात येणार आहे. त्याचा निश्चितपणे फायदा गावकऱ्यांना होणार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.